नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेते सुषमा अंधारे यांची जाहीर सभा देवळाली कॅम्प येथे मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. यावेळी सुषमा अंधारे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे स्वागत देवळाली कॅम्प येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. सुषमा अंधारे यांनी मोदी, शहा, राज ठाकरे आणि महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांचा चांगला समाचार घेत येत्या वीस मेला राजाभाऊ वाजे यांना मतदान का करावे हे आपल्या भाषणात सांगितले.
एकीकडे जसं राजाभाऊंनी सांगितलं की उमेदवारी माझ्या स्वप्नातही नव्हती, मला मुक्त संवादमध्ये ते म्हणाले होते की ताई मी सिन्नरच्या बाहेर जाणार नाही. मी म्हटलं तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे, तेव्हाही सांगितलं होतं त्यांना तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. पंचेचाळीस दिवसांचा जो मुक्त संवादाचा दौरा होता, जो तेरा लोकसभांमधून झाला होता, त्या तेरा लोकसभांमध्ये जी निरीक्षणं आम्हाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी करायला सांगितलेली होती, त्या निरीक्षणामध्ये सगळ्यात अव्वल अव्वल लोकसभेसाठी लढणारा कोण माणूस असेल तर तो राजाभाऊ वझे आहे, हे निरीक्षणामध्ये नोंदवलं गेलं. हा रिपोर्ट मला वाटलं की मी माझ्या एकटीचा असेल, पण माझ्या एकटीचा रिपोर्ट नव्हता. नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शिवदूतांचा हाच रिपोर्ट होता, सन्मान्य संजय राऊत साहेबांचा हाच रिपोर्ट होता. इथल्या कित्येक पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या लोकांशी बोललो तर त्यांचा सुद्धा रिपोर्ट हाच होता की Rajabhau Waje is the only candidate candidate who is a very eligible for this post. हा, त्याच्यावरून अजून एक आठवलं, ते काय इंग्रजीचं काय तर झालं म्हणलेलं पडत. <laughs> खरं तर भाषेचं तसं काही नसतं बरं का, म्हणजे भाषेचं काही एवढं काही नसतं. म्हणजे कबीर फार चांगलं सांगतात, पोथी पडपड पंडित होय, ज्ञान मिला ना कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. की ज्याला ज्याला नम्रतेची, प्रेमाची, आपुलकीची भाषा कळते त्याला इतर भाषांची गरज पडत नाही. आणि त्यामध्ये राजाभाऊ म्हणजे सोनं माणूस आहे, काही विषय नाही. पण तरीही पण तरीही if he has a lot of concern about English, then then we should clarify this thing यार. असं कसं काय, त्यांना एवढं जर प्रॉब्लेम असेल तर आपण सांगितलं पाहिजे ना. कारण काय होते बऱ्याचदा माझं बी तुमच्यासारखंच होते, मी आपलं गावाची नाळ जपून ठेवायची म्हणून गावाकडच्या भाषेत बोलायचं त्यांना वाटते काय इडीच आहे काय की हिला काय कळतच नाही. दादा हो असं काय करताय, लाख वेळा सांगितलंय बाई समजून हलक्यातच घ्यायचं नाही कोणी. आपण असा चक्रवाढ व्याजासकट हिशोब करतो की नाही की बस, आणि राज ठाकरेचा आज हिशोब करणार, नक्की करणार, राईट करणार. दादा हो, ह्या सगळ्यांच्या मध्ये जर विचार केला जर इंग्रजीचा एवढा तुम्हाला घमंड असेल, तसं तर आम्ही घमेंड फार, भाजपला पण फार घमेंड आहे हो, आणि शिंदेच्या सोबत गेलेल्या त्या चाळीसांना पण फार घमेंड आहे. घमेंड कशाची आहे? फक्त खोक्यांची आणि पैशाची, दुसरी कशाची नाही. पण आपलं आपली स्टाईल आहे काय, घमंड तो अक्सर पहाड़ों का भी टूटता है, तुम क्या चीज हो, तुम्हारा भी घमंड तोड़ देंगे और बड़े शान से तोड़ेंगे, बड़ी लीड से तोड़ेंगे, एकदम लीड घेऊन. जर इंग्रजीचा एवढा घमेंड असेल तर आपली सपशेल विनंती आहे इकडे नाशिकमधल्या लोकांना, दादा हो, ज्याला ज्याला इंग्रजी लय फ्लुएंट येते त्यांना गोडसेला मत द्या, आणि ज्याला ज्याला मराठी कळते त्याला राजाभाऊला मत द्या. साधा फॉर्म्युला आहे की कशाला किचकट करायचा विषय. हा, सुरेश भट आणि विषय कट, नादच करायचा नाही, विषय कट करून टाकायचा. आपण लय खोलात जात नाही, लय काय आपण किचकट बोलत नाही. आपलं कसं ओपन किचन आहे, जे शिजतं ते दिसतं, आपण काही लय खोलात जात नाही. पण तरीही ते म्हणतायत की मोदींना पंतप्रधान करायचे आणि गोडसे त्याच्यासाठीचे उमेदवार. बरं, गोडसेंना का मतं द्यावीत, का मतं द्यायची गोडसेंना? म्हणजे इथे अजून दहा पाच हुक्का पार्लर उघडायची आहेत म्हणून द्यायची का मतं आम्ही त्यांना? का द्यायची?
खासदार हेमंत गोडसे स्वतःच्या संसारी गावातील पाणी प्रश्न सोडू शकले नाही आणि ते संपूर्ण मतदारसंघात विकास विकास म्हणत मिरवत आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणातून सांगितले.
ठरवलेलं आहे की आपला निर्णय काय आहे. संसारी गाव इथून हाकेच्या अंतरावर आहे. त्या गावाच्या महिला आजही पाण्यासाठी वनवन भटकतायत. खरी गोष्ट आहे का खोटी गोष्ट आहे? दारणा नदीच्या तीरावर बसलेलं असताना गाव, दारणाचं स्वच्छ पाणी मराठवाड्याला जात आहे. दारणा धरणासारखं शुद्ध पाणी आज नाशिक शहरामध्ये नाही, गंगापूरचं पण नाही. गंगापूरचं पाणी दारणाच्या खालोखाल आहे. परंतु संसारी गावामध्ये आज तुम्ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही. तुम्ही खासदार म्हणून का मिरवतात? तुम्हाला तुम्हाला मिरवायचा अधिकार नाही. परंतु तुम्ही संसारी गावाच्या हाकेच्या अंतरावर असताना तुम्ही कॅन्टोन्मेंट रस्त्याचा एक नऊ कोटीचं टेंडर काढलं. तुमच्या स्वतःच्या सचिवाला हे टेंडर दिलं नऊ कोटीचं. त्याच रस्त्याने मी आलो आता, तो एक महिन्यात खराब झाला हो.
कॅन्टोन्मेंट ऑफिसरला मी विनंती करतो, माणसावर तुम्ही गुन्हे दाखल करतात आणि तुमचे लोक होते त्यांच्यावरती काय केलं? त्यांनी तात्काळ प्रेस घेऊन डिक्लेअर केलं, तेव्हा कुठे नमलेत. पण ताई महिनाभराच्या काळानंतर त्यांनी गुन्हे दाखल केले. ठीक आहे, माझ्यावर गुन्हे दाखल केले, बेकायदेशीर कृत्य केलं म्हणून गुन्हे दाखल केले. पण तुमचं हे पारुदे पप्पीचं बेकायदेशीर कृत्य आहे, याच्यावर का नाही गुन्हे दाखल केले तुम्ही? हे पण बेकायदेशीरच आहे. तुम्ही सी डी आर रिपोर्ट का नाही तपासलेत? तुम्ही दोघांचे I contact असतील पण मोबाईल कॉन्टॅक्ट आहेत का नाही ते का नाही तपासले तुम्ही? ते तपासू शकत होते पण ते केलं नाही, कारण सत्तेचा उन्माद.
शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मला मतदान करावे असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितले.
मणिपूर जळत होतं, कुणालाच काही घेणं नव्हतं. फक्त आपल्याला दहा वर्षापूर्वी एक स्वप्न दाखवलं होतं आणि घर घर मोदी या नात्याने आपण सर्वच असं वाटलं होतं की एक देवदूत आला आणि आपले सर्व प्रश्न सोडवणार आहे. आता कुणाच्या खात्यात पंधरा लाख आले का नाही मला माहित नाही. सहा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात आणि ते सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? जीएसटी, शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर जीएसटी लागला. उत्पन्न कुठं दुप्पट झालं? कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली. म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून एक एक जागा कमी करायची आहे आणि इंडिया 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 आघाडीला आपल्याला हरवायचं आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी एक एक जागा कमी व्हायला पाहिजे. एखादा म्हणाल माझा नातेवाईक आहे, माझा पाहुणा आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या जवळचा आहे, नाशिकच्या जागेने काही फरक पडत नाही. एक एक जागा महत्वाची, एक एक जागा त्यांची कमी करणं मला वाटतं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी वीस मे ही तारीख महत्वाची आहे. सुसंस्कृत महाराष्ट्र, ज्याचे नाव पहिल्यापासून देशात राजकारण सुसंस्कृत कोण करतं तर फक्त महाराष्ट्र राज्यात होतं, अशी जी भावना होती ती बदललेली, ती पुन्हा आणायची असेल तर महाविकास आघाडीला मत देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी यांना मत देणं गरजेचं आहे. मला मत म्हणजे आदरणीय उद्धव साहेबांना मत, आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा ही मत.
आणि म्हणून आणि म्हणून वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी व्यासपीठावर ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, लक्ष्मण मंडले, रतन चावला, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, केशव पोरजे, राहुल ताजनपुरे, जगन आगळे, प्रकाश मस्के, अनिल सर, महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि देवळाली कॅम्प परिसरातील आणि आजूबाजूच्या गावातील राजाभाऊ समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news, Nashik.